इकडे आईच बोलते कारण सानूला माकले आवडतात. Octopus मला 2-3 दिवस झाले विचार होते. कसं आहे माकल्यांचा वाटा? हा 100 रुपयाचा. हां बरोबर आहे.
तर चला आता आपण आपला नवीन फ्रेशवाला मसाला यूज करूया आज तुम्हाला दाखवण्यासाठी की कसं बनते याच्यात.
हे बघा, हा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
पूर्ण घराभरात असं सुगंध पसरलेला आपल्या मसाल्याचा.
हो, तर याच मसाल्यामध्ये आज रेसिपी बनवणार आहोत आपण.
जास्त नाही, बस बघा.
छान असा Mushicha kalvan झालेला आहे.
हो.
नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे वाजलेत 9 आणि आता तुम्ही लास्टवाले ब्लॉगमध्ये बघितलं असणार आपण मसाला बनवायला जाणार होतो रविवारी. तर हे बघा माझ्या मागे रिक्षा आहे, तुम्हाला समोरून दाखवतो. तर रिक्षामध्ये सर्व मसाला आपण भरलेला आहे बघा, जेवढा 100 किलो मसाला आहे ते सर्व गोणे आपण रिक्षामध्ये भरलेले आहेत. आणि आता आपण चाललो मसाला बनवायला, म्हणजे ग्राइंड करायला चाललो. तर आपल्याला जायचं होतं लवकर 8:30ला, पण ॲक्च्युली काय आलं माहिती आहे का, रात्रीनं भरपूर उशीर झाला, 12:45 1 वाजला, 1:30 ते 1:45 वाजले. तर उशीर झाल्यामुळं काय उठलो लेट. तर आता लेट उठलो तर पटापट घाईघाईमध्ये पटकन मसाला टाकला सर्व. कारण कसं आहे माहिती आहे का, गिरणीमध्ये एकदा गेलो ना का ऑलरेडी भरपूर जण तिथे मसाला ग्राइंड करायला असतात, भात दळायला असतात गिरणीमध्ये, मग तिथं कसा टाईम होते. तर मी माझा प्रयत्न हाच असतो का पटकन सकाळी लवकर जातो आणि लवकर म्हणजे ग्राइंड करून येतो, म्हणजे आपण कसं दुसरी कामं करायला दुपारचे फ्री होतो ना. तर आता तर ऑलरेडी आपण लेट झालो. तर चला आता आपण चिरनेरला जाऊया मसाला ग्राइंड करायला. आणि मसाला ग्राइंड केला ना तर तिकडनं येता येताच आपण Dighode एक fish market आहे, जर चालू असला तर तिथे आपण जाऊया, तिथनं आपण मासली पण घेऊया आणि नवीन मसाल्यामध्ये मस्तपैकी तुम्हाला रेसिपीसुद्धा आम्ही दाखवू. तर आता आपण गिरणीजवळ आलो आहोत आणि मसाला पण तळायला दिलेला आहे. आतमध्ये भरपूर आवाज आहे म्हणून आतमधून काही शूट नाही करत. तर चला आता पटापट आपण मसाला दळून घेऊया आणि जाऊया घरी. फायनली मसाला दळून झालेला आहे. तर आता ना आपण दिघोड्यावरती आहोत आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं का इथे मच्छी मार्केट आहे, चालू असलं तर कुठली तरी मच्छी घेऊया आपण या मसाल्यामध्ये बनवायला. तर हे बघा इथे मच्छी मार्केट आहे, चला जाऊन काहीतरी बघूया. मच्छी तर खूप व्हरायटीमध्ये आहे इथे, बघूया काय आहे. काय बोलता, कशात?
मस्त मस्त मजेत. काय मित्र बोल. सुरमई, हलवा, मुशी, कोलंबी.
अच्छा, कसा आहे हलवा?
हलवा 200 पाव.
200चा एक पीस आहे. अच्छा, मग 200 रुपये.
200ला एक पीस नाही, किलो 200 रुपये, 200 रुपये पाव किलो.
बांगडे कसे देता हो?
बांगडे 200 रुपये किलो आहे, 150 रुपये किलो.
अच्छा, येतो येतो जरा पुढे बघते.
या साईडला बघा, हा सकला मासा आहे ना,
सकलाय तो रावस आहे.
कसा देता?
800.
800 रुपये किलो. 800 रुपये किलो.
मोठा असला का 800, बारका असला का 700.
अच्छा, आई जवळ काय आहे? माकले आहेत एवढेच आहे ते माकले. हा कुठं? इकडे आहेत बोलते, कारण सानूला माकले आवडतात. ऑक्टोपस मला 2-3 दिवस झाले विचार होते.
काय देऊ माकडे देऊ?
कसं आहे माकल्यांचा वाटा? हा 100 रुपयाचा.
100.
कधीचे आहेत?
आता आली बस बघा कर्जाची कर्जाशी डोलीच्या आणि डोली.
आपल्या डोलीचे आहेत का? करंजेवरून आणलेले आहेत का? एक लावून द्या मग त्याच्यामध्ये अजून,
त्याचं वाटाय कुठल्या आवरत नाही.
कारण एवढंच राहिलेलं. एक लावा बघा होतीन.
लावायला कुठं नाही नाही.
आणि हे कसं आहे?
मला किती देऊ तुला?
हा
100चा?
100 रुपयाचा.
100चा देऊ का 50 देऊ?
नाही नाही, कसं आहे पण एक पीस?
एक मला दोन मला देते 100.
दोन 100 रुपयाचा. अरे वा, मस्त आहे. 100 रुपयाचे दोन भले. मला हा माकली द्या एक, काहीतरी लावा ना त्याच्यात छोटी.
तर त्यानं काय
कापून विपून नका देऊ मला, तसंच द्या, मी घरी नेईन साफ करायला. सानू खूप दिवस झालं ऑक्टोपस ऑक्टोपस करत होती, म्हणून तिच्यासाठी ऑक्टोपस घेतो. माकुल दुसरा असतं ना, त्याला आपण स्क्वीड बोलतो ना.
तो माकोलन हा त्याला आंबे असतात. येऊ देऊ का बसते?
हा
येऊ देऊ का बसते?
काय बोलला? एक बस झाला.
येऊन देऊ
ताईने नाही एक्स्ट्रा दिली, जाऊ दे चला.
काय टाकून द्याल तुला एक्स्ट्रा?
खूप लांबशी आणता हो तुम्ही मच्छी, आणि मग नंतर इथं विकायला बसता, बरोबर ना? नको नको, राहू दे, नसेल तर राहू द्या, नसेल परवडेल तर राहू दे, काही प्रॉब्लेम नाही, मी असंच बोलवतो.
ते दोनच वाटायला मग त्याला कपल्या तेवढ्या होत्या दोनच वाट.
ये घ्या पैसे. आणतात पण कुठं ना, करंजावरनं आणतात आणि मग नंतर इथे विकायला बसतात, ते पण संपली तर बरी ना.
हा
चला.
असते असते कपवाची, असते असते कपवाची.
हा असते असती खपवायची, बरोबर आहे. चला.
भाव कमी चालते बघ, का रेट आहे 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
हा हा ते
ये कसे 1 किलोमध्ये किती पीस बसतात?
1 किलोला 2 3 3 बस.
2 ते 3 पीस बसतील. मुशी कशी आहे?
80 रुपये पाव, 300 रुपये किलो.
80 रुपये पाव. एक कितीला होईल?
अरे अरे बरोबर हे केले.
150 रुपयाचे 2 का? याचं कालवण भारी लागेल का फ्राय भारी लागेल?
फ्राय कालवण सगळं दोन्ही पण.
दोन्ही पण का? हा बरोबर आहे.
तर आपण मुशी घेतलेली आहे आणि माकली घेतलेली आहे. चला, हा बघा, हा इथे आपला जो Dighode स्टॉप आहे ना, तिकडे Dighode स्टॉप आहे, तिकडनं इथे समोरच असे मासलेवाले बसलेले असतात विकायला. चला मग आता आपण घरी आहोत. हा तुम्ही बघताय 100 किलो मसाला नवीन तयार केला आहे, तुम्हाला ना संध्याकाळी दाखवणार आहोत. आणि स्नेहा रेडी होते आतमध्ये, मी पण मस्तपैकी रेडी झालोय. तर ॲक्च्युली आज ना आम्ही बाहेर म्हणजे आपला सागर ज्वेलरी तुम्हाला माहिती असेल, तर आज आम्ही प्रमोशन करायला चाललो.
हो, तर म्हणून मी साडी वेअर केली, कारण तिथे गेलो की आपण ज्वेलरी वगैरे वेअर करून मला दाखवायला लागतात जे आपले युट्यूब फॅमिली आहे त्यांना की कसं लुक येतोय, कसं येतोय.
हा
म्हणून साडी वेअर केली, कारण ट्रेडिशनलमध्ये ट्रेडिशनल चांगला वाटतोय.
हा,
तर सिम्पल अशी साडी वेअर केली आहे.
तर आता सागर ज्वेलरीमध्ये आम्ही जाणार, मस्तपैकी प्रमोशन व्हिडिओ तिथे शूट करणार.
हो,
पण तो व्हिडिओ जो सागर ज्वेलरी जो जिथं आम्ही आता प्रमोशन करायला चाललो ना, हा व्हिडिओ ना तुम्हाला सोमवारी बघायला भेटेल. आणि जो आपण आज मसाला तयार केला आणि ज्या मसाल्यामध्ये आपण नवीन रेसिपी शूट करणार आहोत मुशीची, ती व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी बघायला भेटेल.
मंगळ
असं का माहिती आहे का, कारण एकाच दिवशी 2 व्हिडिओ शूट होतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी बघायला भेटेल आणि प्रमोशनचा व्हिडिओ तुम्हाला सोमवारी म्हणजे उद्या बघायला भेटेल. पण रविवारी शूट होते हे सर्व. आणि लिचू बघा किती ओरडते. काय आलं लिचू, काय? तर आता जस्ट आम्ही सागर ज्वेलरीचा आपला जो तुम्हाला सांगितलं का प्रमोशन व्हिडिओ आहे, तर तो शूट केलेला आहे. तो आपला प्रमोशनचा व्हिडिओ आहे ना, तो तुम्ही सोमवारी बघितला असणार. तर आता आमचा व्हिडिओ शूट वगैरे झालेला आहे. तर चला आता आपण जाऊया घरी. पण घरी जायच्या अगोदर आपल्याला ना एक दादा आहे, ते दादांना मसाला द्यायचा आहे. कविता ताई आहेत, त्यांचा भाऊ वाटते ते उलवेमध्ये येणार आहे. 2 किलो मसाला आपल्याकडनं ऑर्डर केला आहे. तर एक काम करूया, तो मसाला आपण देऊया दादाला आणि मग डायरेक्टली आपण जाऊया घरी.
घरी
तर आता आपला जो 2 किलो मसाला द्यायचा आहे दादाला, विकास दादा म्हणून आहे, तर इथे बोलवलं गेटवरती. नमस्कार दादा,
अरे वा.
2 किलो सांगितलेला ताईने, तुझा नंबर दिला.
हा हा, चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
त्या चल चला पाठवायला लागतं.
फोटो पण काढायचं. हा, ते पाठवायला लागतं ना त्यांना. अरे बापरे.
हां, तुमचा पण, तुम्ही पण गेलो होता.
मी पण गेलो का?
गेलो, हां गेलो.
पाठव बाबा, पाठव.
चल चला दादा, चला, thank you.
चल भाई, चल भाई, चल.
हां, तर आता आपण दादाला मसाला दिला आणि आता चला आपण जाऊया घरी. तर आता 6 वाजलेत आणि भूक लागले. तर स्नेहाने बघा चहा सोबत मस्तपैकी चपाती दिले. स्नेहा पण खाते, सानू पण आतमध्ये खाते.
अनुला पण दिल्या, तिथे बसली टेबलच्या इथे.
हा, तर चला या सर्वांनी चपाती खायला. आज ना मुशी आणली. मुशी पण चांगली असते ना खायला.
बनवते मोशी. कमरेसाठी चांगलं आहे ना.
हा असं बोलतात, आता ते खरंच आहे का नाही ते नाही माहिती, कारण बरेचसे बोलतात तेच असू शकते ना असेल.
असेल असेल असेल, कारण बघा जेवढे पण फिश व्हेरायटीज असतात ना, प्रत्येकाकडून काही ना काही फायदा मिळत असते बॉडीला, तर खातात.
हा बरोबर.
याच्यासाठीच खूप मोठे मोठे लोक फिश जास्त खातात चिकन मटन पेक्षा.
आणि बरोबर. आणि स्नेहाच्या जवळ स्नेहा लजीज मसाला तो बघ तिकडं.
हा.
मग
त्या 100 किलो मसाला त्याच्यातच बनवू ना आज.
हा नवीन मध्ये
नंतर दाखवू आपला मसाला कसा तयार झालाय ते. काय डिफरंट काय नाही, तसंच सेम तसंच टेस्ट कधीही आम्ही बनवू दे काय.
तर नवीन नवीन कसं आपले व्ह्युअर्स असतात जे पहिल्यांदा आपला ब्लॉग बघत असतात त्यांच्यासाठी नवीन असतं म्हणून आम्ही या गोष्टी शेअर करतो.
बरोबर.
नाहीतर आपले जुने सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली जुने आहे या गोष्टी, पण नवीन नवीन जे जॉईन होतील त्यांना नवीन नाही आहे.
हा, आणि नवीन नवीन मसाला भेटते ना, फ्रेश मसाला भेटते असं नाही.
म्हणून आम्ही प्रत्येक वेळी अपडेट करतो. बघा प्रत्येकजण काय आलं नवीन दुकान असते, बिझनेस, तर प्रत्येकजण अपडेट करत असतो. तसं आम्ही हे तुम्हाला अपडेट देतो की नवीन मसाला बघा रेडी करून आलोय आम्ही.
हा
काल शूट केलेला आपण दाखवला की मी मसाले भाजते वगैरे, आज आम्ही ग्राइंड करून आणलाय.
हा
अपडेट मिळते तुम्हाला की हा बाबा घरातला घरगुती मसाला मिळतोय तुम्हाला, तर ते अजून काय चांगली गोष्ट आहे.
हा. तर चला या सर्वांनी चहा पियाला. चहा सोबत आहे चपाती. तर इथे आता वाटण तयार करते स्नेहा, मुशीच्या कालवणासाठी वाटण. आणि मसाला पण अगोदरच काढून घेऊया आपण ना.
हो, तर चला आता आपण आपला नवीन फ्रेशवाला मसाला यूज करूया आज तुम्हाला दाखवण्यासाठी की कसं बनते याच्यात.
मसाला दाखव वरती. हे बघा, हा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
पूर्ण घराभरात असं सुगंध पसरलेला आपल्या मसाल्यांचा.
हो, तर याच मसाल्यामध्ये आज रेसिपी बनवणार आहोत आपण.
जास्त नाही, बस
हे सर्व पॅकिंग पण करावं लागेल आपल्याला.
बघा.
हा हा, उद्या.
मग तर उद्या ना, उद्याच करूया. उद्या एक दिवस आपण रिलॅक्स करूया, म्हणजे व्हिडिओ शूट नाही करायचा आणि मसाले वगैरे पॅक करूया ना, कारण उद्या मंडे पण आहे.
हा चालेल.
चला तरी Mushicha kalvan करूया आपण.
तर Mushicha kalvan ना, ओके.
हां,
तर सर्वात पहिले कढाई ठेवली आणि कढाई गरम झाल्यावरती तेल, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा.
एवढंसं स्लो स्लो येते ना, मला कंटाळा येते.
<laughs>
आपण हिरवा वाटण ॲड करतोय.
हिरवा वाटणमध्ये तुम्हाला माहीत आहे मिरची, कोथिंबीर, आला आणि लसूण
हो,
मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
तर इथे मी भाजलेला खोबरा आणि एक टोमॅटो टाकून वाटण केलं आहे. जेवढा मला हवं आहे तेवढं मी ॲड करते. बस मिक्स करून घेणार आता. तर आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच टाकते मी.
आणि हा मसाला जर हवा असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आज नवीन फ्रेश झालाय तो ऑर्डर करू शकता.
हो, तुम्हाला नेहमी फ्रेशच मिळणार आहे.
हा
तुम्ही जेव्हा पण आपले व्हिडिओज बघणार तुम्हाला फ्रेश फ्रेश मसाला मिळेल.
हो बरोबर. आणि मग त्यानंतर हळद टाकले आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी आता मसाल्याला ना आपण शिजवून घेणार आहोत एकदम चांगल्या प्रकारे.
तर आता जे मुशीचे तुकडे आहेत ते टाकूया आपण.
मुशी मस्तपैकी कट केलेली आहे, तिला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि आता वाटण शिजलेलं आहे ते वाटणमध्ये ॲड करते मुशीला.
आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मसाल्यांमध्ये मुशी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर गरम पाणी ॲड केलं आहे, तरी पण किती असेल हा?
एक ग्लास एवढा असेल. थोडासा कोकम ॲड करूया आपण.
ओके,
आता एक चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे मी सर्व एकत्र करून.
हे बघा मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मिक्स केलं आणि कलर बघा किती सुंदर आणि अप्रतिम असा, खायला पण तेवढाच टेस्टी आहे हा आपला मसाला. एकदा नक्की ट्राय करा जर ट्राय नसेल केला तर. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला
आणि माझ्यासाठी भेंडी बनवणार आहे आणि खिचडी करणार आहे.
स्वच्छ वॉश करून घेते.
हो, झाकण देऊया आणि 10 ते 12 मिनिटात आपले Mushicha kalvan रेडी होणार.
उकल आल्यावरती झाकण द्यायचं आहे.
हां बघा खूप मोठा उकळ आलेला.
हो,
तर आता आपला बघा Mushicha kalvan एकदम छान रेडी झालेला आहे. इथे मी हे बनवते, काय बोलते त्याला,
Octopus.
बघा.
छान असा Mushicha kalvan झालेला आहे.
हो
तर आता मी एक काम करते, मसाल्याचे ऑर्डर भरपूर आले तर मी ऑर्डर घेतोय. हा, तोपर्यंत बाकीच्या रेसिपी बनव ना.
चालेल.
मम्मा, मला तुम्ही का नाही कट करायला सांगितलेलं?
Octopus बनवते, Octopus तुझ्यासाठी.
काय
कट करायला का नाही सांगितलं भेंडी?
काय भेंडी भेंडी कट करायची होती तुला?
आता झाली, मी पटापट करायचं होतं म्हणून मी हे केला.
मग मी पण पटापटच केलं.
तिला भेंडी कट करायची होती बघा.
खाणार तर नाही ना पण तू भेंडी आज?
खाईल ना,
Octopus खाणार आहे.
भेंडी पण खाणार?
माझं पण फेवरेट आहे का नाही?
हा बरोबर, सानूचा पण फेवरेट आहे ना सानू. तर आता आम्ही जेवायला बसलोय. माझं अजून 2 पेज बाकी आहेत. बघा किती भारी कालवण झालं. कोथिंबीर टाकले. ए
माझ्या ह्याच्यामध्ये नको टाकू.
नको टाकू का?
मध्ये नको. ओके,
ठीक.
तर चला आता आम्ही जेवायला घेतोय. सुंदर किती कालवण झालंय बघा, एक नंबर Mushicha kalvan ना, छान झाले.
हो
सुगंध पण कसला भारी येतोय.
आणि हा मला भेंडी पण द्या मम्मा.
भेंडी पण खाणार.
स्नेहा आणि बघा स्नेहासाठी काय काय बनवलंय,
मी भेंडी बनवली, डाल बनवली, मी दाखवते.
भेंडी आणि डाल. ओके, आज सानूची मज्जा आहे कारण सानूच्या आवडीचा ना.
सानूला वाढते.
सानू लकी डे आहे तुझा मग आजचा.
हा बोलते.
हे बघा सानूचं स्पेशल.
ती भेंडी पण खाणार आहे.
आणि भेंडी पण खाणार, मुशी नाही खाणार ना?
तो काय का नाही,
मुशी नाही आवडत का? नाही सानू तुला मुशी आवडत?
पाठी खाणार.
मुशी माशामध्ये माहिती का काटा पण नसतंय.
पण मला नाही आवडत ना. माझ्यावरती मला खायचं सगळं.
हा
तिच्यावरती तिला खायचंय.
माझ्यावरती मला खायचं सगळं.
हो, ते पण आहे, बरोबर आहे.
प्रत्येकाच्या वरती असते, प्रत्येकाला खायचं का नाही डिपेंड ना सानू.
तुला काय काय आवडतं एकदा सांग आपल्या युट्यूब फॅमिलीला.
कोळंबी आवडते,
चिकन, squid, octopus,
कोलंबी, chicken, squid, octopus, अजून भेंडी,
भेंडी
दाल राईस.
दाल राईस पण आवडते तिला. तुझी पलीत बरोबर ठेवा.
मी माझे इथे साईडलाच आहे दोन्ही.
हा
पहिले तुमचं वाढते.
हे तर माझं आहे ना पण.
हां,
हा, पण अशी बोलते मम्मी, म्हणजे आपल्याला वाढते पहिले. बस झाले मला, तिला ठेवा बस.
हे तुझं आहे. ओके,
सुगंध तर भारी आले पण.
मम्मा,
हे घेणार का तुम्ही ग्रेव्ही
हा
मला हे हवं.
का मीच वाढू? भेंडी,
वाढ ना, थांब ना, मम्मीला टच बीच नाही झालं पाहिजे, वरूनच टाक.
माझी भेंडी पाहिजे तिला.
वरून.
मग मला व्हेजवाला खायचं आहे ना म्हणून.
मस्त.
थांब थांब,
ओके चालेल.
कन्फ्यूज होतं. बरोबर बोललात तुम्ही. मम्मीला कन्फ्यूज नाही झाला पाहिजे, मम्मी कन्फ्यूज होते. ओके,
मस्त ठीक झालं ना.
हां,
मुशी माशाचा कालवण.
टेस्टी झालं असं दिसते.
हा सुगंध तर भारी आलाय.
सुगंध पण पूर्ण घरात याचंच पसरलंय. सानूनी जर खाल्लं तर सानूला आवडेल, पण ती मुलगी काही नाही खाणार.
हा
ती माझ्यासारखी, तिला नाही म्हणजे नाही ना,
सानू म्हणजे मुडी आहे ना.
जिद्दी आहे, म्हणजे तिला नको तर नको, हट्टी बोलतो ना आपण तसं.
हा हा
मी पण माहिती ना, जे गोष्टी नाही खात ते नाही खात.
मस्त. तर चला या सर्वांनी जेवायला. लिंबू
देते नाही क्या?
बाबा एवढा मोठा लिंबू
हां, हे झाकण देतं का?
देतो. आज भाकरी नाही, कारण आज आम्हाला थोडासा उशीर झाला. स्नेहा भाकरी बनवत होती, पण स्नेहाला पण कशाला त्रास, काय गरज एवढी.
मग तुमच्या एकट्यासाठीच बनवायला लागला. हो, भेंडी
आणि इथे भेंडी, स्नेहाची पण डिश रेडी, व्हेजवाली रे. मुशी बघा, आणि मुशीला काटा बघा फक्त मधलाच असतो एक, तुम्हाला दाखवतो मी, पूर्ण बाकी बोनलेस असते. हा वाला काटा मुशी.
छान झालंय,
खूपच सुंदर टेस्टी लागते मुशी.
टेस्टीच असते. आपण खाल्ले नाही, मग मला वाटतं मी दोनदा तीनदाच खाल्ले, तुम्ही पण.
टेस्टी म्हणजे सुंदर नसतो, टेस्टी असत.
हां,
हो टेस्टी लागते, खूपच टेस्टी लागते. आणि एक बेनिफिट काय माहिती का याच्यामध्ये, याच्यात अजिबात काटा नसतोय.
लहान मुलांसाठी वगैरे चांगलं आहे ना.
लहान मुलं तर आरामात खातील. बघा हा मधला काटा, आणि याचा पण काही तेवढा फरक नाही, तुमच्या तोंडाला नाही लागणार, काहीच नाही लागणार, हो अजिबात लागणार नाही. खूप छान. आणि इथे तुम्ही बघताय
पप्पा मुशी खाऊन खुशी खुशी झाले.
अरे वा, काय भारी बोलले बघा.
मुशी खाऊन खुश खुश झाले.
छान झाला. राईस सोबत मिक्स करूया.
या जेवाला. अप्रतिम. पूर्ण रेसिपी दाखवली, एकदम साधी आणि सिंपल आहे ना.
हो.
आणि नवीन जो आपला मसाला बनला ना त्याच्यामध्येच ही रेसिपी बनवली, खरंच खूप छान झाले. तर मसाला ज्याला कोणाला हवा असलं पटापट ऑर्डर करा. तर चला आता आम्ही या ब्लॉगला एंड करतोय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला पूर्ण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.